यो खाय टाकलाय शिवायला.
कसला टाकलाय? बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की अं, रेश्मा तुझ्या आजी आजोबा दाखवत नाही.
अश्विताची आई घालती का तसला? जांभळा जांभळा
आ- आजी आजोबांना स्पेशल खोली काढून दिली आहे, बघायचं का?
<laughs> जांभळा जा.
हो का? आमच्या आजीचं बघा, तुम्हाला सगळा पसारा दाखवते मी. हो का?
असली अवतार कुठे गेला?
माझ्या आजीचा गॅस, माझ्या आजीला गॅस पण चालवता येतो.
हा
बघ कसं गबाळ मांडलंय आजीने माझ्या. स्पेशल खोली काढून दिली. तुम्ही म्हणता तुझ्या आई वडील सांभाळतात का नाही? आई वडील सांभाळतात, पण ते कसं झालंय, आजीचं आणि भाऊचे असं म्हणणं आहे की जोपर्यंत आपला हातपाय चालत्यात तोपर्यंत स्वतःच करून खायचं. ज्यावेळेस जेव्हा जमत नसेल त्यावेळेस लेक आणि सुना असतातच की सांभाळतात का नाही? होय आजी, बरोबर ना?
हा हा सांभाळायसाठी मी डाग दिल्यात काम.
हो, आजी आईकड सगळं ठेवायला तिथं असतं. तिला म्हणजे समजत नाही, विसरल्यागत होतं, म्हणून ते आपलं आईकडने सगळं नेऊन आईपाशी ठेवती. आईपाशी एक स्पेशल खोलीच आहे तिथं देवघर.
ह्यो पोरगी कशी करते अशी हिसकं मारती याई नाही.
परतावण तिचं हाय ना, परतावण ना, परतावण तिचं.
हा हा
तर अशा बघा मस्त. आणि भाऊ तिथं बसल्यात, स्पेशल खोली, स्पेशल सगळं.
ह्यानी मला वीस रुपये दिल तर ती वीस रुपये त्या पुरीला दिलं मुंबईला घ्यायना.
हा
बापाच्या मांडीवरती बरंच हातात दिलं.
हा असा तपली ती गॅसवर दोन भाकरी करती, चहा करती मस्तपैकी, सगळं व्यवस्थित खाणं पिणं.
चुलीवर पाणी तापावती बाई.
हो का? चुलीवर पाणी तापवणार, गॅस भरून आणलाय, सिगडी मस्तपैकी. तिला गॅस चालू कराय कुणी शिकावं लागलं तुला गॅस शिक? कुणी?
हा पाणी
हा आप्पा पण रोज यायचं गॅस
आणि परळीच्या पोरांनी शिकवलं.
गॅस.
लाईट गेली तरी बॅटरी आहे.
आणि हो हो उजेड असं.
बॅटरी आहे, सगळे आहे.
हा हो का? असं मस्त उजेडाची बॅटरी कसं असतं माहितीये का?
ती बघ लाईट गेली की बॅटरी लावायची, करायचं स्वयंपाक.
पहिल्या माणसांना की स्वतःची स्वतः कामं करायची सवय. हो का? घड्याळी सगळे व्यवस्थित आणले, किती वाजल्या किती नाही. ह्याच्यात ज्वारी आहे राणा झालेली.
ज्वारीची पिशवी घेतली, गव्हाची घेतली होती, संपत आली एक गावली.
मी पण शिकवलंय की आजीला गॅस पेटवाय.
हा, आणि तुम्ही म्हणता सांभाळतात का नाही? सांभाळायचा विषय नसतो. त्यांचं कसं म्हणणं आहे, जोपर्यंत आपल्याला जमतंय तोपर्यंत स्वतःच करायचं. ज्यावेळेस जमत नाही त्यावेळेस सांभाळत्यानच की, का नाही अजय?
हा चल म्हणतोय पप्या, बापू वारल्यापासून दोघाला चल म्हणतोय गाई घेऊन.
आई ना आप्पा काही सांभाळायची नाही तर. हा, सांभाळायचा विषय नसतो.
हा सांभाळतेत की.
ज्याचे त्याचे आई वडील काय ज्याचे त्याला जड नसतात ती. पण कसं असतं, पहिले एक लोकांचं हे असतं की जो त्यांनी कसं खूप कष्ट केलेले आणि
अरे सांभाळायला काय कोणी सांभाळन, पाच एकर आहे माझ्या नावावर, पाच एकर.
हा हा आणि तुम्हाला सांगते सगळं भाऊ, सगळं रान किती तुम्हाला?
हा रान हा कमस पन्नास एकर आहे.
अख्खं अख्खं सगळं. हा, पन्नास एकर रान आहे.
हा
नाही सगळं तुमच्या चौघा भाऊ भावांचं.
शंभर एकर
हा, शंभर एकर सगळं मिळून रान आहे.
आणि पुन्हा खरेदी पन्नास एकराच्या.
आणि कर्दी पन्नास, म्हणजे असं मिळून सगळं मिळून सख्खी चौघ भाऊ भाऊ आहेत, त्यांना दीडशे एकर रान आहे. आणि त्यांना
एक जागी होतो तेव्हा किती घेतलंय? पासष्ट एकर घेतले.
हा बघा, क्षेत्र खूप आहे.
पासष्ट एकर खरेदी घेतली.
माझ्या वडिलांना खूप रान आहे, चुलत्यांना खूप रान आहे.
माझं लगीन झालं, माझ्या पायात लक्ष्मी
आणि माझा सख्खा चुलता एक वारलेला आहे, तुम्ही बघितलाय. आणि आमचं वडील एकटं झाले.
खायला आला नव्हता.
मला एक सख्या आत्या आहे, सख्या चुलत चार आहेत, चुलत सक्क चुलत चुलत पाच सहा चुलत आहेत. ह्यांची अशी फॅमिली. आमच्या भाऊंना सक्क तीन चुल,
आज आजच्या रेट आज हा
हा स सक्क भाऊ तीन आहेत. तुम्ही ती कविता मावशी कविता मावशी म्हणता ना, ते माझ्या भाऊचं सगळ्यात बारकं भाऊ आहे. ही काकींचं सासरं म्हणता का ना, तात्या तात्या ते तीन नंबरचं आहेत ना, तात्या तीन नंबरचं आहेत ना.
हा तिसऱ्या नंबर.
दादा चौथा नंबर.
हा, आणि सगळ्यात दोन नंबरचं चुलतं तिकडं, ते आम्ही आंटी आंटी म्हणतो, आजानाना आंटी, त्यांचा भाऊ ते दोन नंबरचा तिकडं. अशी जिथं तिथं रानं वाटून दिल्यात तिथं तिथं सगळे असे राहतात. तर असे आहे. तर कसं असतं शेवटी म्हातारं माणूस म्हणल्यानंतर न सांभाळायचं येतं, पण त्यांचा हातपाय झालेत, व्यायाम ते म्हणतात व्यायाम करणं पण गरजेचं असतं, असं व्यायाम करण्यापेक्षा असं. आणि आमच्या भाऊकडे एक मस्त गाई पण आहे, त्यांनी गाई बाहेर बांधली या.
आपाची घेतली आहे बापाच्या शिर्डीच्या पैसे बोकडा.
<laughs>
तुझ्या चुलत सासऱ्यापासनं ह्यांच्यापासनं जास्त रान आहे आम्हाला, जास्त अजून सगळं.
हो जास्तच राहणं या सगळ्यांना.
हा तुम्हाला किती किती आलं रान पहिले एका जागचं?
कुणाला
तुम्हाला बापूला वाटून बापूच्या वडिलाला
अडीच एकर.
फक्त.
ह्यातली टोपी घाला, ती बेकार झाली.
हो बापूंना अडीच एकर आलतं. म्हणजे माझ्या सासऱ्याचं म्हणतात किती एक आहे.
मध्ये तिकडे झाडून भरली तिकडे
म्हणजे माझ्या इथं आईबापांना वडिलांना खूप क्षेत्र आहे, पण माझ्या सासरी नाही आहेत का.
बावच्या पण आजवर एक पोरगा होता, ती माझ्या बापूच्या कपाळाला
पण कसं असं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या आजा आजोबा सांगा. माझ्या वडिलांचे आजी आजोबा आहेत, माझ्या आईचे आई वडील तर नाही, तर ते लहानपणीच, म्हणजे मी लहानपणी असतानाच वारले, त्यामुळं हे नाही.
आईचा स्वयंपाक खाऊन देतो. आता ही जत्रा आली ना, त्या नाताच्या नवसाचं इथं आपण घालतो.
पण ही माझ्या व वडिलांचे आई वडील आहेत. तर असं त्यांना मस्त खोली बिली बांधवली. चुलीवर पण स्वयंपाक करत नाही ती, गॅसवर स्वयंपाक करते.
पालखीची आपदा गेल्या वाहिल्या,
असं बाहेर वातावरण आहे.
पायघड्या नेऊन टाकली.
आणि ती तिची गाई कुठं ठेवली काय माहिती. आधी इथं आमचं घर होतं राहायचं, आधी आम्ही इथंच राहायचो सगळेजण.
गार गार येईल आता, थांब
आणि इकडं आमच्या काकींचं घर होतं इथं समोरच, इथं आम्ही राहायचो.
आता येईल गार गार.
पण आजीना भाऊ आमची इथंच राहायला लागली. आणि आमच्या मोठ्यानी म्हणजे बापूंनी आमच्या आणि आप्पांनी तिकडं खोल्या बांधल्या, ते त्यांच्या रानात बांधल्यात.
काय म्हणतो मी,
म्हणजे ती आईचं आणि त्यांचं रान आहे आमच्या, म्हणून तिथं.
ए पिन आहे यार
तीन तीन एकर इकडे त्यांनी
हम्म.
तुझ्याकडे पिन?
खोल्या बांधाय
तर कसा वाटला तुम्ही व्हिडिओ
म्हणजे
स्वस्त आहे.
कमेंट करून सांगा, आणि माझ्या आजी आजोबा पण कसे आहेत ते सांगा. तर बाय बाय सगळ्यांना.